डाळ तांदूळ न भिजवता अगदी झटपट होणारी मऊ जाळीदार अशी इडली आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. अवघ्या 10 मिनिटांमध्ये होणारी मऊ लुसलुशीत इडली आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतो आहे. चला तर मग सुरू करूया. आता सर्वप्रथम आपल्याला इथं एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे साधारणतः 3 कप एवढं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच कपाने इथं मी 1 कप रवा घेतलेला आहे. इथं तुम्ही जाड रवा, बारीक रवा, कोणताही रवा वापरू शकता. आणि त्याच कपाने 1 कप आंबट दही घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून आता आपण हे मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. हे पहा, आता हे मिश्रण जे आहे ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्सरला फिरवल्यामुळं रवासुद्धा थोडासा बारीक होतोच आणि हे मिश्रण जे आहे ते मिक्सरला फिरवल्यामुळं चांगलं एकजीवसुद्धा होतं. आता हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता 5 ते 6 मिनटं आपल्याला हे मिश्रण जे आहे ते असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून यातला रवा छान असा फुलला जाईल. त्यानंतर आपल्याला आता चटणी बनवायची आहे. त्यासाठी इथं मी ओल्या नारळाचे तुकडे करून घेतलेले आहेत अर्धी वाटी. आता त्याच वाटीने अर्धी वाटी इथं मी डाळी घेतलेली आहेत. आता बऱ्याच वेळा आपण चटणीमध्ये कोथिंबीरसुद्धा टाकतो, पण इथं मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. यामुळे चटणीला चव जी आहे ती फारच छान लागते. आणि तसंही फोडणीमधला कढीपत्ता आपण बाजूलाच काढून ठेवतो, त्यामुळे तुम्ही ही टीप जी आहे ती नक्की वापरून पहा. कढीपत्त्याची पानं चटणीसोबत मिक्सरमध्ये वाटून पहा, चटणी फारच चवीला छान लागते. आता पाणी टाकून आपण हे मिक्सरला छान असं वाटून घेऊया. आता आपण चटणी छान अशी वाटून घेतलेली आहे. आता चटणी वाटून घेताना मिक्सरला थोडं थोडं पाणी घालून चटणी छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. म्हणजे चटणीचा चोथा जो आहे म्हणजे नारळाचा चोथा वेगळा आणि पाणी वेगळं असं होणार नाही. आता चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि अर्धा चमचा यामध्ये मी साखर टाकून घेतलेली आहे. आता छान असं मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी कडकडीत तेलाची फोडणी आपल्याला याला द्यायची आहे. फक्त मी फोडणीमध्ये मोहरी वापरलेली आहे. मोहरीची कडकडीत फोडणी छान अशी देऊन घेतलेली आहे आणि आता ही मिक्स करून घेऊया. मोहरी चवीला छान लागते म्हणून थोडीशी जास्तच मी टाकून घेतलेली आहे आणि आपली खाण्यासाठी छान अशी नारळाची चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. आता फोडणी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि आपली चटणी जी आहे ती खाण्यासाठी तयार आहे. आता हे 5 ते 6 मिनटं झालेली आहेत, जेणेकरून यातला रवा जो आहे तो छान असा फुलला जाईल. त्यासाठी 5 ते 6 मिनटं आपण हे भिजवून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही, आपलं पाण्याचं प्रमाण जे आहे अगदी योग्य झालेलं आहे. त्यानंतर आता इथं मी 1 टेबलस्पून इनो टाकलेला आहे. इनोच्या ऐवजी तुम्ही इथं बेकिंग सोडासुद्धा वापरू शकता. आता इनो टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर आपल्याला हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे मिश्रण जे आहे ते आता इडली प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आहे. आता इथं मी हे इडलीचं बॅटर जे आहे ते दोन्ही प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला ह्या प्लेट जे आहेत त्या इडली कुकरमध्ये ठेवून द्यायचे आहेत आणि 15 मिनिटासाठी मध्यम आचेवर आपण हे झाकण ठेवून असंच ठेवून देणार आहोत. 15 मिनटं झालेली आहेत, गॅस बंद करूया आणि मग त्यानंतर प्लेटमधल्या इडल्या मी इथं काढून घेतलेल्या आहेत. आता ही इडली आणि चटणी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथं मस्त जाळीदार आपली इडली तयार झालेली आहे. खूपच मस्त लुसलुशीत आणि अगदी हलकी फुलकी आपली इडली जी आहे ती तयार झालेली आहे. प्रत्येक इडलीला छान जाळीदार जाळीसुद्धा पडलेली आहे आणि अगदी हलकी फुलकी आणि अतिशय सॉफ्ट अशी आपली इडली बनवून तयार झालेली आहे. आणि त्याच्यासोबत ही नारळाची चटणी, हे पहा, अगदी ही इडली जी आहे ती मी तुम्हाला अशी तोडून दाखवते. फारच छान अशी इडली आपली झालेली आहे, अगदी झटपट होणारी आणि खायलासुद्धा अतिशय अप्रतिम अशी आपली इडली जी आहे ती तयार झालेली आहे. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.